माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. अध्याय 70. शिवकृपेने दक्षाचा उद्धार. दक्षेश्वर लिंग महात्म्य. श्री गणेशाय नमः. अगस्तीने कुमाराला विचारले, षडानना, वीरभद्राने विभूती फुंकून रणांगणात पडलेली सेना पुन्हा जिवंत केली, मग दक्ष प्रजापती का जिवंत झाला नाही? कुमार म्हणाला, मुनिवर्य, दक्ष शंकराचा द्वेष करीत असे. त्याने त्याचा जाणीवपूर्वक अपमान केला होता. शिवाचा क्रोध म्हणजे प्रलय काळाचा अग्नी. त्या अग्नीने जाळून टाकलेले बीज कधीच उगवणार नाही. दक्षावर शिवाचा कोप झाल्यामुळेच विभूतीने त्यास उठवले नाही. सतीने देहत्यागापूर्वी दक्षाला तू पाषाण होशील, मी पुन्हा तुझ्या उदरी जन्म घेईल असे सांगितले होते. तू पाषाण होशील असा नारदाने त्याला शाप दिला होता. त्यानुसार पुढे काय घडले ते ऐक. मरीची हा ब्रह्मदेवाचा पुत्र. त्याच्या पोटी कश्यपाचा जन्म झाला. दक्षाच्या 13 कन्यांनी त्याच्याशी विवाह केला. षडनेत्रा ही त्यापैकी एक. कश्यपाची कृपा होऊन आपल्याला ज्येष्ठ श्रेष्ठ सद्गुणी पुत्र व्हावा यासाठी तिने नैमिषारण्यात बरेच वर्ष तपश्चर्या केली. वरुणाने दक्षाचे रक्त आपल्या स्थानी नेले होते. ही कथा तुला पूर्वी सांगितलीच की. ते रक्त वाळून दगडाप्रमाणे झाले. कश्यपाने ते वरुणाकडून मागून आणले. ते षडनेत्रीच्या ओटीत टाकले. त्यानंतर तिला अत्यंत तेजस्वी पुत्र झाला. कश्यपाने त्याला स्थावर जंगम अशा दोन्ही स्वरूपाचा केला. ब्रह्मदेवाने त्याचे जातक वर्तवले. त्याने त्याचे हिमालय असे नाव ठेवले. त्याला अनेक वर अष्टसिद्धी देऊन पर्वतामध्ये सर्वश्रेष्ठ केला. कालांतराने मेरूची कन्या मेनका हिच्याशी त्याचा विवाह लावून दिला. अशा रीतीने दक्षाची हिमालय रूपाने पुढे उत्पत्ती होऊन त्याला मिळवलेले शाप खरे ठरले असो. इकडे दक्षाची पत्नी प्रसूती ही संग्रामस्थानी पतीच्या कलेवरापाशी 1000 वर्षे शोक करीत होती. नारदाने सत्यलोकी जाऊन ब्रह्मदेवाला वस्तुस्थिती सांगितली. ते म्हणाले, प्रसूती महासाध्वी आहे. दक्षासाठी अहोरात्र रडते. तुम्ही तिचा अधिक अंत पाहू नका. तिने संतापून शाप दिला, तुम्हा देवांचा निरुपाय होईल. ब्रह्मदेवालाही ते पटले. तो सर्व देवांचं विष्णूपाशी गेला. मग त्याला घेऊन सर्वजण कैलासावर आले. त्याने शिवाचे स्तवन आरंभले. तेव्हा त्याने ध्यान विसर्जन केले. समोर श्रीहरी, ब्रह्मदेव आदी सर्वांना पाहून त्याला आनंद झाला. त्याने सर्वांची आस्थेने विचारपूस केली. पृथ्वीवर यज्ञ, याग, वर्णाश्रम धर्माचे आचरण, तपश्चर्या, धर्मकृत्ये सर्व गोष्टी व्यवस्थित चालल्या आहेत की नाही त्याविषयीचे वर्तमान जाणून घेण्यासाठी त्याने अनेक प्रश्न विचारले. पण सर्व देव गप्पच होते. त्यांचे मौन पाहून त्याला मोठे नवल वाटले. तो म्हणाला, तुम्ही सर्वजण येथे कशासाठी आलात? जे मनात असे ते निसंकोच सांगा.
सर्व देव विष्णूकडे पाहू लागले. त्याने ब्रह्मदेवाला पुढे केले. तो शिवाला म्हणाला, देवा, त्रिपुरहंता दक्षाला मारून 1000 वर्ष झाली आहेत. त्याची पत्नी प्रसूती अजूनही त्याच्या शवापाशी शोक करीत आहे. यज्ञ, याग, होम, हवन या सर्व गोष्टी बंद पडल्या. आम्हाला हवीरभाग मिळत नसल्यामुळे उपास घडत आहे. आम्ही दुर्मती आहोत. आमच्या हातून अविचाराने मोठा अन्याय घडला. आम्हाला क्षमा कर. तुझ्या कृपेने यज्ञ यागादी पुण्यकर्म पुन्हा चालू व्हावी एवढीच विनंती आहे. ब्रह्मदेवाचे म्हणणे ऐकून शिवाला दया आली. तो नंदीवर आरूढ होऊन त्वरेने बृहस्पतीपुराकडे निघाला. तेव्हा देवांना हर्ष झाला. तेही त्यांच्या समवेत निघाले. त्यांनी शंकराला दक्षाचे यज्ञस्थळ दाखवले. ते पाहून त्याला फार आनंद झाला. मग ते सर्वजण दक्षाच्या प्रेतापाशी गेले. वृक्षवेलीचे दाटी झाली होती. देवांनी झाडी साफ करून तेथील मृतिका खणून काढली. तेथे प्रसूती दक्षाचे शरीर कवटाळून अचल बसले आहे असे दृश्य दिसले. 1000 वर्ष तहान भूक विसरून आपला पती जिवंत होण्याची वाट पाहणाऱ्या त्या महान पतिव्रतेच्या दर्शनाने शिवाचे अंग शहारले. तिच्या तपोनिष्ठेची परिसीमा पाहून दक्षाने केलेले सर्व अपराध तो विसरून गेला. शंकराने दक्षाच्या प्रेतावर गजचर्म पांघरले. अभिमंत्रित भस्म प्रसूतीच्या मुखात घातले. ती सचेतन झाली. तिने शिवाला वंदन करून त्याचे स्तवन केले. त्याने दिव्य वस्त्रालंकार देऊन तिचा सन्मान केला. ब्रह्मदेवाने तिच्याबद्दल गौरव उद्गार काढले. शिवाने बोकडाचे मस्तक दक्षाच्या मानेवर चिटकवले. अभिमंत्रित भस्म गंगाजल प्रोक्षण करून त्यास निज कृपेने पुन्हा जिवंत केले. प्रसूताचा आनंद गगनात मावेना. तिने शिवाचा जय जयकार केला. दक्ष प्रजापती उठून बसला. त्याने शिवाला वंदन केले. आपले मनोगत व्यक्त करताना त्याचा कंठ दाटून आला होता. तो म्हणाला, देवा, मी तुझा मोठा अपराधी. या पशुला तू क्षमा कर. मी ज्या मुखाने तुझी निंदा केली ते माझे मुख आणि मस्तक तू अग्नीत जाळून टाकलेस, हे फार चांगले झाले. तू मला सहस्र वर्ष मृतप्राप्त झोपून माझ्या दुष्कर्माचे प्रायश्चित्तही the less. आता मला पुन्हा जिवंत करून तू थोर उपकारच केले आहेस. यापुढे मी तुझीच सेवाभक्ती करणार. देवा, आणखी एक कृपा कर. माझी यज्ञयागाची परंपरा तुटली आहे, ती पूर्ववत चालू कर. शंकराने दक्षाची विनंती तत्काळ मान्य केली. त्याला शापमुक्त करून तो कैलासावर निघून गेला. दक्ष प्रसूतीसह वाराणसीला आला. तेथे दक्षेश्वर लिंगाची स्थापना करून त्याने 5000 वर्ष तपश्चर्या केली. मग त्याने ब्रह्मदेवाला आचार्य करून विधियुक्त महायज्ञ केला. देवांना यज्ञभाग दिले, शिवालाही भागदान दिले. त्यामुळे प्रसन्न झालेले शंकराने दक्षेश्वर लिंगातून प्रकट होऊन त्यास दर्शन दिले. दक्ष, प्रसूती, विधाता तिघांनी त्याला वंदन केले. त्याची प्रेमपूर्वक स्तुती केली. मी दक्षेश्वर लिंगात नित्यवास करीन. या लिंगाचा आघात महिमा देवांनाही कळणार नाही, असे वरदान देऊन शंकराने दक्षाला संतुष्ट केले.
यज्ञ समाप्ती झाल्यावर दक्ष आणि प्रसूतीने अवभृत स्नान केले. काशीक्षेत्री अपार दान धर्म करून ऋषी आणि ब्राह्मणांना सुखी केले. अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.